नमस्कार, स्वयंपाक चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आम्ही आलो आहोत भाच्याच्या लग्नाला. तर तिकडे जेवणामध्ये काय काय आहे आपण बघूया. तर इकडे प्लेट काउंटर आहे. आता आपण जेवणामध्ये मेनू काय काय आहे बघूया. इथे पुरी आहे, कटलेट्स, शाही कुर्मा, बटाटा भाजी,
तो बराबर ही हम लोग मारता है, जब तो बांधा डालता है तब निकल के रखता है लोग.
व्हेज पुलाव,
हा, हे लोकांनी काढले, हे दोन्हीच काढलेले म्हणून ते दोन्ही पडत आहेत.
veg pulao, jeera rice, dal fry, gulab jamun, masala ताक आणि पापड. इथे सुरुवातीला आहे मीठ, लिंबू, लोणचं, मिरची, बीट, गाजर, टोमॅटो, एक काकडी, एक मुगाचं सॅलड, हरभऱ्याचं सॅलड आणि इथे आहे गणपती बाप्पा. इकडे आहे आईस्क्रीम काउंटर. इकडे मुलीकडच्यांचं रुखवत आहे. तर बघूया आपण रुखवतमध्ये काय काय आहे. तर इथे भरपूर छान छान वस्तू आहेत.